संभाजीनगरमधल्या एका प्रकरणामध्ये मंत्री संजय शिरसाट वादात सापडले आहेत. यात विट्स हॉटेलचं लिलाव प्रकरण आहे आणि या विट्स हॉटेलचा आज अपेक्षित असलेला लिलाव रद्द झाला आहे. सिध्दांत संजय शिरसाट यांचा या लिलाव प्रकरणातला अर्ज बाद झालाय. बोलीची 25% रक्कम न भरल्यानं हा अर्ज बाद झालाय अशी माहिती मिळते. या निमित्तानं अंबादास दानवे यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात. अंबादास दानवे हे महाराष्ट्र विधान परिषदेतील विरोधी पक्षनेता आहेत.
माघार घेऊ नाही तर न घेऊ, तांत्रिकदृष्ट्या तिथल्या अधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीनं ही निविदा काढलेली आहे. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाचा अर्थ चुकीचा लावलेला आहे. अनेक अटी शर्तीचा त्याच्यात भंग झालाय, त्याच्यामुळं त्यांनी माघार नाही घेतली तरी सरकारला या विषयात माघार घ्यावी लागणार.